मी आलोय पुन्हा. मी ex PSI, बडतर्फ पोलीस अधिकारी PSI Ranjit Reddy Kasle. तर मित्रांनो, एक महिना झाला माझा जामीन होऊन आणि मी विचार केला होता की व्हिडिओ नाही बनवायचे आता आणि घरच्यांचा विचार करायचा, पण घरचे साथ सोडून गेलेले आहेत मित्रांनो. जाऊ द्या, तो माझा पर्सनल विषय आहे. आणि मला खूप धमक्या यायला लागल्यात मित्रांनो. काय ते गोट्या गोट्या गीते वगैरे त्यांच्या नावाने, श्री कराड माझ्या बेलसाठी, बेल कॅन्सलेशनसाठी प्रयत्न करतोय. वाल्मिक कराडातून फोन करतोय मित्रांनो. कुठं चाललं आहे महाराष्ट्र? काय चाललं आहे या महाराष्ट्रात? हां, कुठे आहे गृह खातं? कुठे आहेत आपले फडणवीस साहेब? कशासाठी आपण निवडून दिले जनतेने त्यांना? हां, विचारा प्रश्न. एक कासले असा फिरतोय रात्रीचा. मी खरं तर तुळजापूरला ते जे माझे मित्र होते वैजनाथ सुरवसे, त्यांनी माझ्यासाठी आंदोलन केलं होतं मित्रांनो. आंदोलन नाही, उपोषण केलं होतं बीडला 10 दिवसाचं. त्यांना भेटायला मी तुळजापूरला आलो होतो आणि माझा कधीही घात होऊ शकतो खरंच मित्रांनो. आता जगलो तर तुमचा आणि मेलो तर सिस्टीमचा बळी मित्रांनो. त्यामुळे आता भरपूर काही बोलायचं आहे, आजच्या पुरतं एवढंच ठीक आहे. पण तुम्हाला सांगतो, सायलेंट राहू नका मित्रांनो. मी जेलमध्ये एक मुलाखत बघितली होती जनता की अदालतमध्ये, आपले गौरव गोपाल दास, त्यांचं एक वाक्य छान आहे, ते खरंच पटले आणि ते तुम्ही फॉलो करा मित्रांनो. मला इंग्लिश एवढी जमत नाही आणि एवढं जेवढं आठवतं आहे तेवढं बोलतो. The world is suffering, not suffering from silent people, the world is suffering from, चुकलं, the world is suffering from violent people, silent people, असं ते वाक्य आहे मित्रांनो. समजून घ्या तुम्ही, सायलेंट राहू नका, व्हायलंट व्हा. माझ्यासाठी व्हा, जनतेसाठी व्हा, समाजासाठी व्हा. आणि काहीतरी माझं जनतेचे देणं घेणं लागतं म्हणून मी या ठिकाणी आलो आहे. हा व्हिडिओ बनवला आहे. तुळजाभवानी मातेच्या मंदिरात जाणार आहे, सुरवसे यांना भेटणार आहे. आणि चला मित्रांनो, उद्याचे व्हिडिओ बॉम्ब आता चालू होतील, माझी साखळी बॉम्ब.